पुरंदरचा पुढचा किल्लेदार विजय शिवतारे असणार. पुरंदरच्या तहातून मुख्यमंत्र्यांची विजय शिवतारे यांना विधानसभेची ग्वाही. अजित पवारांच्या विरोधात शिवतारेंचे बंड थंड केल्यानंतर आज सासवड येथे महायुतीचा जनसंवाद मेळावा पार पडलाय. या मेळाव्याला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मंत्री चंद्रकांत पाटील उपस्थित होते. यांच्या उपस्थितीमध्ये हा मेळावा पार पडलाय. शिवसेनेचे प्रवक्ते विजय शिवतारे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विरोधात दंड थोपटले होते. मात्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या संयुक्त बैठकीमध्ये विजय शिवतारे यांनी लोकसभा निवडणूक न लढण्यासंदर्भातचा निर्णय घेतला. मात्र या बदल्यात पुरंदरच्या विकास कामांसंदर्भातील मागणी त्यांनी केली होती. ही मागणी मान्य करण्यात आली होती. मात्र याबाबतची घोषणा पुरंदर तालुक्यातील सासवड येथील पालखी मैदानावर करण्यात यावी अशी अट विजय शिवतारे यांनी घातली होती. यानुसार आज दिनांक अकरा एप्रिल रोजी सायंकाळी सात वाजता सासवड येथील पालखी मैदानावर जनसंवाद मेळाव्याचं आयोजन युतीच्या माध्यमातून करण्यात आलं होतं. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवतारे यांनी केलेल्या सर्व मागण्या पूर्ण करू असं आश्वासन दिले. तर पुढचा पुरंदरचा किल्लेदार हा विजय शिवतारे असतील असंही त्यांनी म्हटलंय. एक प्रकारे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीचा उमेदवार म्हणून विजय शिवतारे यांना घोषित करण्यात आले. या माध्यमातून विजय शिवतारे यांना अपेक्षित असलेले यश या माध्यमातून आल्याचं पाहायला मिळतंय. मात्र अजित पवार यांनी आपल्या भाषणात याबाबत कोणताही उल्लेख केलेला नाही.